Hello hello. तादनी सादनी सारे रे सा. पटपट यावे लाईव्हला. पटपट कमेंट करा मित्रांनो. रुसू नका बाबा, रागावले का सगळेजण माझ्यावर? हा? लाईक केल्याबद्दल. रुसू नका बाबा हो. काय म्हणता काय नाही. काही चुकी भूल चूक माफ करा, तुमच्या पदरात घ्या बाबा हो.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद. जय शिवराय दादा. तर राग नका भरू बाबा, रुसले का माझ्यावर सगळे सर्व? काय झाले काय नाही, एकदम असं रुसल्यासारखं <laughs> असं वाटतंय की बाबा माझ्या मनामध्ये की आपल्याकडूनच काहीतरी चुकी झाली असेल, तर म्हणूनच आपणच काहीतरी कमी पडलो असेल, म्हणून आपले मित्र लोक आपल्यावर रुसले, मित्र लोक रुसले असेल माझ्यावर, असं माझ्या मनात एक खंत झाली मित्रांनो. कारण की काल परवापासून थोडंसं प्रॉब्लेम येत होता ना, मुलांचा कळकळाट, म्हणजे कलकल कलकल आवाज होता. आणि माझ्यावर रुसू गिसू नका बाबांनो, आपण मित्रच आहे. मित्रावर रुसतात राव तुम्ही, काय नाही. तर रुसू गिसू नका आपल्यावर. ओके ओके दाजी. नमस्कार दिलीप दा, नमस्कार माऊली दादा, दाजी म्हणतात. घरचे. नाही. तर रुसू नका बाबांनो, असं वाटतं की माझ्याकडूनच गलती झाली असेल काहीतरी. <laughs> तर काय म्हणता मग सर्वजण, माऊली दादा? तर अशी गंमत नाही होतं कधी कधी आपल्याकडून कधी गलती झाली ना सम. तर पटपट या सर्वांनी लाईव्हमध्ये. 12 वाजे लोक आहे मी 12. मधात घेतलं होतं लाईव्ह मी 11 वाजता, पण कोणी जास्त प्रतिसाद दिला नाही. अरे आजी.
आई बाई बोलते का?
हम्म.
बिट्टू कुठे तिथं? आई बाई बोलती.
जय शिवराय दाजी साहेब, माऊली दादा म्हणतात. Okay okay. माशा गणगण करू राहिले बाबा.
तर पटापट लाईक करा. आणि मित्रांनो, थोडं बाजूला बसतो मा. थोडं थोडं ते वाचताना प्रॉब्लेम होतो कधी कधी मग. बैस बैस तू थोडं, मी बाजूला बसले थोडं. ते पाय लांबवाला मुंग्या आल्या आणि पायाला. हम्म. पटापट लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. जय हरी माऊली दादा. तर रुसू नका आपल्यावर, म्हणजे रुसणार तर नाही म्हणा, पण माझ्यामुळे कोणावर मी का म्हणते त्याला खरोच येऊ देणार नाही, म्हणजे काय म्हणते त्याला त्रास होऊ देणार नाही, असं वागणार नाही मी. Okay okay. कसं स्टिकर आहे बाबा. रडताय. बरं. या या मोबाईलचं टॉकबॅक मराठी वाचत नाही. इतर पटपट सर्वांनी या लाईव्हमध्ये. ताईचं लाईव्ह झालं असं सुरतो, मग मी येतो.
जाऊ द्या मग, ताईच्या पण लाईव्ह असेल चालू, तर मग ताईच्या लाईव्ह जाऊ. तर भेटू मित्र 5 वाजता.